नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 23 जुलै 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 29 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 1750 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 5499 नग, कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 450 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 6000 नग, कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 25,600 नग, कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 550 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग, कमीत कमी दर आले 15 रुपये, जास्तीत जास्त दर आले 30 रुपये, सरासरी दर आले 22 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 16 क्विंटल, कमीत कमी दर आले 4540 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4860 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 16,754 नग, कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 15 क्विंटल, कमीत कमी दर आले 1600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1800 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 42 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,02,545 नग, कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3300 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 22,300 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 220 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4250 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 774 क्विंटल, कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये.
बाजार समिती भुसावळ आवक आलेली 18 क्विंटल, कमीत कमी दर आले 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली 4 क्विंटल, कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली 2 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 5000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 1600 नग, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. धन्यवाद.